वाव.
होय हो. होय शपथ, कसलं डेंजर दिसतंय हो.
हम्म.
काय रे?
थांब जरा.
जंगलात.
This is the Tamhini Ghat. ए, ती दोघं कुठं आहे ते? पिल्या पिल्या
हाय.
कुठं आहे?
गाडीत आहे.
बरं नाही उतरेल का वाहन?
होय शपथ. होय, चला चला चला.
चला. <laughs>
ए पिला.
Welcome back to my channel. तुम्हाला तर माहिती आहे ट्रिपला गेलेलं ते व्लॉग मी सध्या अपलोड करते आणि परवा आपण त्याचा पार्ट वन अपलोड केला होता, पण काल पावसामुळे पार्ट टू अपलोड नाही होऊ शकला, तर आज अपलोड करते, तो पाहून घ्या तुम्ही. आणि इथं तुम्ही बघू शकताय ताम्हिणी घाटातला बराचसा पार्ट मी अगोदर दाखवलेला आहे. तर इथं आलोय आम्ही. हे बघा, आता म्हटलं चला मस्त असा ना कडक एकदम चहा आणि गरमागरम भजी होऊन जाऊ द्या. <laughs> पाऊस, चहा आणि भजी ह्याचं कॉम्बिनेशन काही वेगळंच असतं नाही का. आणि इथला सीन बघा ना, हा असं बघूनच एवढं खतरनाक वाटत होतं की काही विचारूच नका. हे बघा, मी झूम केलं होतं तुम्हाला दाखवण्यासाठी आणि हे इथं येऊन मोकळ्या हवेला उभारले होते, मस्त एन्जॉय करायचं चालू होतं. <laughs>
ते तिकडं.
ब्लॅक कलरचे आणि ग्रे कलरचे कॉम्बिनेशन चांगलं. हा.
अयो,
होय शपथ, डोळं गरगरायला लागला अहो.
इथंच थांबू अलीकडच.
आणि इथं जे खाली दिसतंय ना ह्याला व्हॅली म्हणतात बघा.
घसारती मॅगी पुढं.
म्हणजे बरेचसे स्पॉट आहेत ज्याचे अजून नावं काही मला माहिती नाही आहेत, पण जे काही माहिती आहे तेवढं मी तुम्हाला सांगेनच.
अयो, इथं खाली बघ की हो इकडं.
हो शपथ, दूध सागरवाणी वाटतंय नाही?
हा. <laughs>
आपण फिरल्यासारखं होतोय ना.
हा.
मग आपण तेच पॉईंट काय माहित, असा समोरचा म्हणत होता, मला नक्की माहित नाही, पण अं, गेल्या शनिवार रविवारी आमचे बंदच होते.
कसं आहे? होय का?
दरड कोसळली ना पुढे घाटात, बराच रस्ता बंदच झाला.
अच्छा, चालू आहे का आता मग?
मागच्या गावापासून पार तिथे दहा किलोमीटर लाईन लागलेली, मध्येच लॉक झाला.
अच्छा.
तिकडची लोक तिकडे राहिली, इकडची इकडे राहिली.
वाव. घ्या खावा. घ्या घ्या
तिथे घेतो म्हणून ती नाही
घ्या.
नाही.
हा,
हा, प्लेनच प्लेनच.
जमा खा की.
सावकाश पोळलं का?
आणि इथं आठ वाजता आयुषसाठी मॅगी मागवली होती आणि आम्ही इथं मस्त असा कडकडीत चहा आणि गरमागरम भजी मस्त खाऊन घेतलं आणि आता पुढे निघायचं.
कसलं भारी दिसतंय हा. हा ना. कुठं आहे पलीकडं?
आणि तुम्ही बघू शकताय वातावरणच असं होतं की त्याच्यामुळे पाण्यामध्ये भिजण्याची काही इच्छाच नव्हती आणि रिस्कही घ्यायची नव्हती, त्याच्यामुळे आपलं लांबून एन्जॉय करत होतो. आणि इथंच आपलं साईडला थांबलो एका ठिकाणी, तिथेच येऊन म्हटलं चला इथं कणीस वगैरे आणून खाऊया, मस्त जरा थोडी मजा मस्ती. <laughs> हा, तर इथं वरती येऊन बसलोय बघा. हे बघा इथं हा पॉइंटच आहे इथं बसण्यासाठी वगैरे.
वैभव कुठं राहिला? या लागला. खावा खावा.
चल
हे लावू नको बटन त्याचा, गरम होते तर राहू दे थोडा वेळ असं.
कुठला मसाला आणि त्यानंतर लिंबू पिळा.
लिंबू.
काय काय लावलंय?
लिंबू, त्यानंतर मीठ आणि
मसाला कसला?
आणि तारो दादा सांगत होता की कणीस भाजून घेतला आणि त्याला काय काय लावून दिलं ते. आणि इकडं आमचा आयुष दादा बघा <laughs> त्याला काय आवडलं नव्हतं, कणीसला लिंबू वगैरे लावलं होतं ना, तर त्याला बिलकुलही आवडलं नव्हतं, त्याच्यामुळे त्याची रिॲक्शन तशी होती. <laughs>
उन्हाळ्यात ठेवत असेल का?
मामी.
गाडीत गेल्या पेज आई. गाडीत आहे. पुन्हा घेऊ आई.
आणि हो, ताम्हिणी घाटातला जो मी पार्ट वन अपलोड केला होता तर तो तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तिथून तुम्ही बघा, म्हणजे तोही पार्ट तुम्हाला पाहायला भेटेल आणि तुम्हालाही एन्जॉय करता येईल. आणि कधी तुम्ही ट्रिपला जाणार असाल तर तुम्हाला सगळे स्पॉट पण माहीत होतील. <laughs> आणि तुम्हाला मी म्हटलं जसं छोटे छोटे असे खूप सारे धबधबे आहेत तिथं, त्याच्यामुळे असं छान वाटतं, जाईल तिथं पाणी असते पाहायला वगैरे नाही का, मस्त वाटत होतं.
आयुष्य येतो पुढं. हेच आहे ताम्हिणी घाट.
उतरायचं आहे का?
हा.
गेलं.
मेन हा तिथं आपल्याला वेळ मिळतोय पाच निघायला
वेळ होईल. आहा.
कारण हा.
थांब की, थांब वैभव.
अय इकडे बघा सगळी. चला चला. ए करत नाही आंघोळ तुम्ही? भिजत नाही का? असू दे, काय होते.
हो दाजी, कुठं पडा.
अगं बाई, भांडणच करायला लागली. अरे अरे अरे, कसली भांडणं लागले ते. अरे अरे.
काय हातात नाही घेतात बिस्किट.
हा, बिस्किट हातात न घेतात.
खरंच पण खूप मस्त वाटत होतं ताम्हिणी घाटात. अगोदर जर अशी मनात भीती होती की बरंचसं काय काय ऐकलेलं, पण तसं काय वाटलं नाही आम्हाला, पण <laughs> चकवा वगैरे लागतो असं काय. आणि खूप मस्त असा एन्जॉय आमचा चालू होता.
वैभव.
आणि आता इथले स्पॉट करत करत असंच आम्ही आता पुढे जाणार आहे. पण मेन ताम्हिणी घाटातले जे मोठे मोठे धबधबे आहेत ते अजून पुढं बाकी आहेत, तर तेही तुम्हाला पाहायला भेटतील उद्याच्या व्लॉगमध्ये. आणि मस्त एन्जॉय करायला अशी आशा करते. <laughs> आमचं तर भरपूर एन्जॉय चालू आहे. आणि हो, तुमच्या कमेंट्स येतात की ताई पाऊस वगैरे भरपूर आहे, असं जाऊ नका वगैरे. Thank you so much की तुम्ही एवढा विचार करता त्याच्याबद्दल. पण आम्हीही पाण्याच्या ठिकाणी म्हणजे पाण्याच्या खाली जास्त कुठे गेलेलो नाहीये आणि काळजी घेऊनच आहे. <laughs> त्याच्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका, आम्ही मस्त व्यवस्थित सगळे मस्त मजेत आहे. आणि बाकी तुम्हाला इथपर्यंतचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सोबत बेल आयकॉनला क्लिक करा. आणि महत्त्वाचं, असेच मोठमोठे आणि खूप छान छान धबधबे पाहण्यासाठी उद्याचा पण ब्लॉग नक्की पहा. तर करताय ना एन्जॉय? नक्की सांगा कमेंट करून. बाय.